सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. हिंदू नववर्ष गुढीपाडवाच्या शुभमुहूर्तावर पालखी प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट या नूतन व्यवसायाचा शुभारंभ पुणे महामार्ग, पुणे नाशिक महामार्ग, एक लहरे बायपास चौक येथे नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजताच्या मुहूर्तावर करण्याचे योजले आहे. सदर हॉटेलचा भव्य शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेब यांचे व ब्रह्माकुमारी शीतल उर्फ स्नेहा दिदीजी, श्री व सौ नंदा शंकर सीताराम शिंदे, श्री व सौ कुसुम रामदास धोंडीबा शिंदे यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे. सदर शुभारंभ प्रसंगी विद्यमान खासदार माननीय अमोलदादा कोल्हे, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, भोसरी विधानसभेचे आमदार महेश दादा लांडगे, जुन्नर विधानसभेचे आमदार माननीय अतुल बेनके, माजी आमदार शरद दादा सोनवणे, आंबेगाव कृषी उत्पन्न बाजार फॅटर समितीचे सभापती सम वसंतराव भालेराव, आंबेगावच्या माजी सभापती उषाताई कानडे, माननीय देवेंद्र शेठ शहा, माननीय विवेक वळसे पाटील, उद्योजक संदीप डोके. तरी या कार्यक्रमात सहभागी होण्याचे निमंत्रण निमंत्रक श्री वसव अर्चना दीपक दत्तात्रेय डोके, श्री वसव आरती आकाश शंकर शिंदे, श्री वसव स्वाती सोमनाथ रामदास शिंदे यांनी केले आहे.